नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातील स्वारगेट एस टी बस डेपोमध्ये बंद अवस्थेत उभ्या एका शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर दोन दिवसापूर्वी बलात्कार झाला. या घटनेने पूर्ण महाराष्ट्र हादरला. दोन दिवसापासून तीच चर्चा आहे, तीच की एस टी सारख्या बसमध्ये, म्हणजे एस टी बस म्हणजे महाराष्ट्राची ब्रँड, विश्वास, त्या बसमध्ये असं कसं होऊ शकते? दिवसा साडेपाचची घटना, सकाळी बस बस स्टँडवर इतकी जर वर्दळ असते तिथे. पुण्यातला हा सर्वात बिझी बस स्टँड आहे, तिथे हे कसं घडू शकते? दत्तात्रय गाडे दत्तात्रय गाडे याच्यावर आरोप आहे. दोन दिवसापासून तो पळतोय, वणवण भटकतोय अटक टाळण्यासाठी. पुणे पोलिसांनी धडपड करून आरोपीची ओळख पटवली आणि त्याचा शोध सुरू झाला. तेव्हापासून दत्तात्रय गाडे पळतोय पोलिसांना चुकवण्यासाठी, पण तो एक दिवस सापडणारच होता. आज रात्री सापडला. दोन दिवस खायला काही नाही, प्यायला पाणी नाही, अशा अवस्थेत एका घरी तो पाणी मागायला गेला आणि तिथेच त्याचा घात झाला. त्या माणसांनी पोलिसांना माहिती दिली, पोलिसांनी मग घेरलं. काल मध्यरात्री म्हणजे एक वाजता सुमारास एका एका खड्ड्यामध्ये तो झोपलेला मिळाला. म्हणजे माणूस स्वतःची काय अवस्था करून घेतो, म्हणजे केवळ वासनेपायी. हा दत्तात्रय गाडे पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या गुनाट या गावातला राहणार आहे. वडिलांची शेती आहे तीन एकर, भाऊ आहे, बायको मुलं आहे त्याला.
हे सर्व सुरू असताना सुखी असताना त्याला ही अवदसा का आठवली आठवली म्हणून आता सध्या त्याची पळापळ सुरू आहे. म्हणजे पोलिसांना तर संशय आहे की याने आत्महत्येचा प्रयत्न केला असावा, कारण त्याला लक्षात आलं होतं की सर्व आता आज ना उद्या आपण पोलीस आपल्याला पकडणार आणि आपली समाजामध्ये बेइज्जत होणार. त्यामुळे ते पोलिसांनी त्याला जेव्हा पकडलं आणि सर्व तपासण्या झाल्या तेव्हा त्याच्या मानेवर वळ उठलेले दिसत आहेत. ते बहुतेक त्याने गळफास घेण्याचा प्रयत्न केला असावा, पण ते त्याला जमलं नसावं. पण दोरीचे वळ त्याच्या मानेवर दिसत आहेत असा पोलिसांना संशय आहे. अर्थात ते मेडिकलमध्ये नंतर लक्षात येईल नेमकं. परंतु तो उद्ध्वस्त होता नाही, उद्ध्वस्त होणारच माणूस, चुकीच्या रस्त्याने जाणारे उद्ध्वस्त होणार, तसंच झालंय. चला, आज पोलिसांनी त्याला शिवाजीनगर न्यायालयात उभं केलं. न्यायालयाने त्याला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडीत पाठवलं आहे. बारा मार्च म्हणजे अजून बारा दिवस पोलीस त्याच्याकडून माहिती करून घेतील की कसं झालं, का केलं, मोबाईल कुठे तुझा, काय वगैरे, ते सर्व पोलीस आपल्या आपल्या पद्धतीने त्याला वाजवतील. या दरम्यान आज आज कोर्टात एक धक्कादायक गोष्ट झाली. म्हणजे आरोपीच्या वकिलाने, आरोपी म्हणजे हा दत्तात्रय गाडे याच्या वकिलाने न्यायालयात दावा केला. म्हणजे धक्कादायक दावा आहे तो, कोणी विश्वास ठेवेल काय ठेवेल, पण धक्कादायक दावा. आरोपीच्या वकिलाने सांगितलं की ती मुलगी स्वतःहून आधी बसमध्ये चढली आणि हा गाडे नंतर गेला बसमध्ये. त्यामुळे त्या वकिलांचा असा दावा आहे की बा हे सगळं संमतीने झालं, शरीर संबंध जे झाले आहेत ते सर्व संमतीने झालेले आहेत, दोघांच्या मर्जीने झालेल्या गोष्टी बलात्कार होत नाही असं आरोपीच्या वकिलांनी दावा केला. आणि आरोपीच्या वकिलांनंतर मीडियालाही सांगितलं की बाबा आरोपीच्या वकिलांचा दावा असा आहे की सकाळी साडेपाचची घटना आहे असं म्हणता तुम्ही, ती मुलगी ओरडू शकली असती, प्रतिकार करू शकली असती, पण यात काही झाले असं काही झालेलं नाही, त्यामुळे यात बळजबरी नाही आहे असा आरोपीच्या वकिलांचा दावा आहे.
आणि ते मीडियामध्ये बोलताना आरोपीच्या वकिलांनी मीडियाशी संवाद साधला, त्यावेळी तेच सांगितलं की सर्व हे संमतीने झालं आहे दोघांच्या. मीडियाने, पत्रकारांनी त्यांना एकच प्रश्न विचारला आरोपीच्या वकिलांना की सर्व संमतीने झालं असं तुम्ही म्हणता, मग आरोपी पळून का गेला? संमतीने झालं तर आरोपी पळून का गेला? या एका प्रश्नाने वकिलाची दांडी उडाली. तुम्हाला ते ते मला ते ते प्रकरण शेवटी त्याचं म्हणणं आहे की बा त्याला जीवाची भीती होती, मीडियावाल्यांनी हे प्रकरण खूप वाजवलं, त्यामुळे त्याला त्यामुळे तो पळून गेला वगैरे वगैरे. पण या आर्ग्युमेंटमध्ये काही दम नाही. काहीतरी घडलं आहे, काही झालं आहे. आणि हा दत्तात्रय गाडे आता म्हणतोय आपल्या तिथल्या गावकऱ्यासोबत बोलला की मग मला पश्चाताप होतोय, मला सरेंडर व्हायचं वगैरे वगैरे. पण हे पश्चात बुद्धी आहे, पश्चात बुद्धी आहे आणि गुन्हा झालाय. तर प्रश्न शेवटी आहे की समाजामध्ये असे बलात्कार का होतात, माणूस इतका वाहवत का जातो? कारण आता अलीकडे कायदा कडक झाला आहे, बलात्काराला मोठ कडक मोठ्या मोठ्यातली मोठी शिक्षा दिली जाते. जन्मठेप आणि प्रसंगी फार दुर्मिळ प्रकार असेल तर फाशीपर्यंत दिली जाते. आणि सर्व जगजाहीर आहे, हे काही लपून शिक्षा झालेल्या नाहीत. एवढं सर्व माहीत असताना माणूस पुरुष इतका वाहवत का जातो? हा म्हणजे समाजाच्या दृष्टीने चिंतनाचा विषय आहे, चिंतेचा विषय आहे. दत्तात्रय गाडे, ज्याच्या आई वडिलांनी त्याचं नाव दत्ता ठेवलंय, हा दत्ता दत्त असा अदत्त कसा झाला? म्हणजे समाजामध्ये आता अशा अशा काही व्यवस्था राहिल्याच नाहीत का की बाबा ठीक आहे, वाल्याचा वाल्मिकी पूर्वी होत होता, वाल्याचे वाल्मिक झाले, हल्ली वाल्मिकीचे वाल्या होत आहे असं दिसतंय. कारण समाजमध्ये वातावरणच वेगळं आहे.
समाजामध्ये चांगले पुरुष निर्माण होतील, चांगले लोक पुढे येतील असं वातावरणच राहिलेलं नाही असं दिसतंय. त्यामुळे बलात्कार वाढले, विनयभंगाच्या घटना वाढल्या, पुण्यासारख्या शहरात वाढल्या. इतर इतर जागांचं तर सोडून द्या, पुणे तिथे काय होणे, अशा शहरामध्ये असे पुरुष असे वागतायत, मग इतरांचं काय होणार? कल्पनाच केलेली अंगावर शहारे येते. काय भयंकर परिस्थिती असेल महाराष्ट्रात. एक प्रकरण उजेडात आलंय, अनेक गोष्टी उजेडात येत नाहीत. दत्तात्रय गाडे आता बारा मार्चपर्यंत त्याला कोठडी दिली आहे, पुढे ते कोर्टात प्रकरण येईल तेव्हा काय होतं ते पाहूया आपण. पण एकूणच या विषयाने सर्वांना चिंतेत टाकलं आहे. आपल्या भारतीय समाजाचं काय होणार? ठीक, गाडीचं काय होईल ते होईल, कोर्ट ठरवेल, पण समाजाचं काय होणार? समाजात असे पुरुष पुढे येत असतील आणि सकाळी सहा वाजता ते आपला कार्यक्रम करत असतील तर ते म्हणजे कुठे जातोय समाज? समाज वाहवत जातोय का? नेमकं काय म्हणजे माणूस असा का वागायला लागला पुरुष? कॉमेंट करा. नमस्कार.